की तुम्ही गेली 3 वर्ष मला सांगतायत या या माझ्या कट्ट्यावरती, आता माझ्या कट्टा नको, मी आता माझी कट्टी आहे असं मी यांना म्हटलं, म्हणून त्यांनी मला बोलवलंय.
नाही, पण असं आहे की आता म्हणजे एकाच माणसामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे गुण दिसणं, त्याला ते दाखवता येणं वगैरे या सगळ्याच खूप छान वाटणाऱ्या गोष्टी आहेत. पण मला कायम कुतूहल जे आहे ते की हे सगळं असताना तुम्हाला आपण वकील व्हावं असं का वाटलं? म्हणजे का वाटलं असेल तुम्हाला की आपण काळा डगडा घालून कोर्टामध्ये जाऊन उभं राहावं?
त्याला अगदी सोपं कारण आहे.
काय डोक्यामध्ये त्यावेळेला चाललं?
माझी लहानपणापासून ॲम्बिशन होती की मला IPS officer व्हायचं आहे, मला पोलिसात जायचं होतं. म्हणजे वयाच्या चौथ्या वर्षापासून मी वकिली करेपर्यंत अनवेवरिंग ॲम्बिशन माझी होती की मला पोलिसात जायचं आहे, म्हणून मी LLB केलं.
अरे पोलिसात जायचं तर LLB का केलं?
म्हणजे कुणाला पकडलं आणि त्यांनी आपल्यावर काहीतरी केस वगैरे केली तर आपलं एक आपलं ज्ञान असावं काहीतरी बेसिक वगैरे म्हणून. पण मजा अशी आहे की I look more like a policeman than policeman themselves. म्हणजे एकदा ऑल इंडिया रेडिओवरती एक प्रोग्राम होता की image of police in the media, तर त्यांनी मला बोलवलं. मला वाटतं तेव्हाचे कमिशनर का कोणतरी, मला वाटतं वाकटकर का पेंडसे असे कोणतरी कमिशनर होते मुंबईचे. ते आम्हाला त्यांनी दोघांना बोलवलं तिकडे की तुम्ही या म्हणून. तर माझ्याकडे तेव्हा जीप होती, तर मी जीप घेऊन गेलो ऑल इंडिया रेडिओमध्ये. 10 माणसं धावत धावत आली, साहब का जीप रख दो उधर वगैरे त्यांनी केलं. मी इतक्या मला प्रेमाने किंवा अदबीने माझ्याकडे कोणी कधी पूर्वी बोलत नव्हतं. आणि 10 माणसं ती आली, आम्ही लिफ्टमध्ये वगैरे गेलो, ते मला हार वगैरे घेऊन आले, मला असे अदबीने उभे आले. मला म्हणाले की सर कसं झालं आपल्या पुस्तकाचं लॉन्च? म्हटलं कुठलं पुस्तक? ते म्हणाले परवा गव्हर्नर साहेबांनी केलं ते. म्हटलं मी नाही काही पुस्तक लिहिलं, मी भरत दाभोळकर आहे. त्यांनी तिकडेच लिफ्ट थांबवली. ते 10 माणसांनी मला तिकडेच सोडलं, मला कुठे जायचं ते पण नाही सांगितलं. ते धावत धावत खालती गेले. त्यांना म्हटलं, मग ते जेव्हा हे आले वाकटकर वरती आले, त्यांना म्हटलं सर तुमच्यामुळे मला आज खूप म्हटलं मला मान मिळाला आज. तर म्हणले भरत पण तुम्ही दिसता, मी दिसत नाही का पोलिसांसारखा, मला हा मान कधी मिळत नाही म्हणाले. पण ते आता पण मला अजूनही जेव्हा मी पोलिसांना भेटतो ना, आता सगळ्यांना ओळखतो मी, मला अजूनही वाईट वाटतं. त्यांनी युनिफॉर्ममध्ये बघितलं की मला वाटतं हे करायला पाहिजे होतं.
नाही, पण म्हणजे मला म्हणजे तुमच्याबद्दलचं दुसरं एक असं की मराठी माणूस हा आणि साधारण मराठी माध्यमांमध्ये शिकलेले आत्ताची जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये सगळ्यात जो गंड असतो तो इंग्रजीचा. म्हणजे भाषेबद्दलच्या गंडातनं आपल्या इतक्या पिढ्यांचं नुकसान झालंय आणि.
हो.